या विषयावरती आपण एक नवीन सिरीज सुरू करतोय मित्रांनो, आणि आज आपण पुन्हा एकदा आपला महत्त्वाचा आवडता विषय अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भात सुरुवात करणार आहोत. कारण हा माझा वैयक्तिक स्वतःचा विषय असल्याने मला ह्या विषयात सर्व गोष्टी माहिती आहेत आणि त्यावरती मी विद्यार्थ्यांना खूप चांगलं मार्गदर्शन आत्तापर्यंत केले आणि आत्ता परीक्षेसाठी देखील करणार आहे. तर पहा, अर्थशास्त्र विषयातील महत्त्वाचे प्रश्न खूप तुम्ही यूट्यूबवरती शोधत असाल, तुम्ही पाहिले असतील, काही लोकांचे व्हिडिओ देखील पाहिले असतील आणि त्या पद्धतीने विचार पण करायला सुरुवात केली असेल. पण त्यांच्यापेक्षा आपल्या चॅनलवरती असणारे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच त्यांच्यापेक्षा बेटर मिळतील. कारण आहे की आपण प्रत्येक प्रश्नात कोणता प्रश्न येऊ शकतो ना, यावरती आपण फोकस करतोय आणि त्याच्यातलेच प्रश्न तुम्हाला बोर्ड परीक्षेत जेवढे सोडवणं अपेक्षित आहे तेवढे तरी आलेले पाहायला मिळतील. म्हणून तुम्हाला या प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे. बाकीच्या कुठल्याही प्रश्नांवरती जास्त फोकस करण्याची गरज नाही. खूप चांगले 90+ मार्क तुम्हाला याच्यातून मिळतील मित्रांनो. त्यासाठी ह्या प्रश्नांचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. तर चला सुरू करूयात, कोणते प्रश्न महत्त्वाचे आहेत. तर प्रश्न 6वा आपल्याला माहिती आहे, सविस्तर उत्तरांचा प्रश्न आहे. एक प्रश्न 8 मार्काला विचारला जातो, 2 प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात, 8 दुणे 16 मार्क तुम्हाला हा प्रश्न मिळवून देतो. आणि तो प्रश्न जर तुम्ही आधी तयारी करायला घेतला तर त्याच्यातून तुमचे छोटे छोटे प्रश्न पण बरेचसे पाठ होणार आहेत. ते इतर ठिकाणी त्याच्यावर प्रश्न विचारला तरी त्याचीही उत्तरं येतील. म्हणून आपण छोटे छोटे अभ्यास करत जाऊन मग मोठ्या प्रश्नांकडे जायचं नाही, मोठ्या प्रश्नांचा अभ्यास करून घ्यायचा, त्याच्यातून छोटे छोटे प्रश्न पण आपले कव्हर होतात. म्हणून आपण सुरुवात 6व्या प्रश्नाकडून करत आहोत. मित्रांनो, क्वेश्चन 6, 3 प्रश्न देणारे, 2 सोडवायचे आहेत. म्हणजे अख्ख्या पुस्तकातून मला फक्त तुम्हाला बोर्डाला येणारे 3 प्रश्न सांगायचे आहेत. तर आता हे 3 प्रश्न जर विचारले गेले तर मी आत्तापर्यंतच्या सगळ्या बोर्ड परीक्षा पाहिल्या, त्याच्यातून असं लक्षात आलं की कुठला तरी एक नियम दरवर्षी ह्या 3मध्ये असतो, म्हणून तुम्हाला नियम अभ्यासायचे आहेत. मग आता नियम किती आहेत, कुठला तरी एक येणार आहे ना, मग किती आहेत, 3च आहेत. एक घटत्या सीमांतोपयोगितेचा नियम आहे, त्याची गृहीतासह स्पष्ट करा किंवा अपवादासह स्पष्ट करा असा प्रश्न विचारलेला असतो. दुसरा नियम आहे मागणीचा नियम, तोही गृहीतके किंवा अपवादासह स्पष्ट करा असा प्रश्न विचारला जातो. आणि तिसरा आहे पुरवठ्याचा नियम, गृहीतके किंवा अपवादांसह स्पष्ट करा. याच्यातला एक तरी प्रश्न तुमच्या बोर्ड परीक्षेत पाहायला मिळणार आहे, त्यामुळं या प्रश्नांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे.
या व्यतिरिक्त अजून कोणते प्रश्न, तर तेही पाहूयात. राहिलेल्या 2 प्रश्नांसाठी कोणते प्रश्न आहेत? यामध्ये मागणीच्या किंमत लवचिकतेचे प्रकार स्पष्ट करा. प्रश्न याच्यावर कसा असतो, मागणीची किंमत लवचिकता म्हणजे काय सांगून किंमत लवचिकतेचे प्रकार स्पष्ट करा किंवा डायरेक्ट किंमत लवचिकतेचे प्रकार स्पष्ट करा, असा प्रश्न असतो. त्यानंतर मागणीच्या लवचिकतेचे प्रकार, आता याच्यावरती थोडीशी मला प्रश्न विचारण्याची शक्यता कमी वाटते, पण करून ठेवा. काही वेळेस अचानक प्रश्न एखादा बदलतो, त्यामुळं त्याच्या आपल्याला कुठलीही रिस्क घ्यायची नाही, अजून वेळ आहे आपल्याला अभ्यासाला. तर हाही प्रश्न करा, सोपा आहे, छोटा आहे, 3 प्रकार आहेत, त्यामुळे तुमचे सहज पाठ होतील. सहावा प्रश्न आहे, पूर्ण स्पर्धेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. तर हा प्रश्न विचारला जातो, पूर्ण स्पर्धा म्हणजे काय सांगून पूर्ण स्पर्धेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. सेम त्याच प्रकरणातला मक्तेदारी म्हणजे काय आणि मक्तेदारीचे वैशिष्ट्ये स्पष्ट करा. हे 2 प्रश्न मला ह्या ठिकाणी इम्पॉर्टंट वाटत आहे. हे जे 7 प्रश्न मी आज तुम्हाला सांगितले, या 7 प्रश्न आहेत आपल्या पहिल्या 5 प्रकरणांवरती असलेले, म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्रातले. आता बोर्ड परीक्षेच्या जुन्या प्रश्नपत्रिका मी पाहिल्यानंतर असं समजलं होतं की 5च्या आतमध्ये जेवढी प्रकरणं आहेत त्यावरती काही वेळेस परीक्षेला 2 प्रश्न विचारले गेले आणि काही वेळेस स्थूलवरती 2 प्रश्न विचारले गेले. त्यामुळं एक नियमाचा प्रश्न असणारच आहे. मी म्हटलं 3 तर आपण फिक्स करायचेच आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर या उरलेल्या 4 प्रश्नांवरती प्रश्न आला नाही तर 100% समजून जा, ते 6 ते 11पर्यंतच्या 10पर्यंतच्या प्रकरणांवरती विचारले जातील. मग दोन्ही प्रश्न नेक्स्ट विभागावरती येतील आपल्या. नाही आले तर मग याच्यातलेच 2 प्रश्न तुमचे बोर्ड परीक्षेत असणार आहे. मग दुसरा विभाग जो आहे तो दुसरा विभाग कोणता, तो आहे स्थूल अर्थशास्त्राचा प्रकरण 6 ते 10पर्यंत. त्यामध्ये निर्देशांक रचनेच्या पायऱ्या हा महत्त्वाचा प्रश्न. निर्देशांक म्हणजे काय, निर्देशांक रचनेच्या पायऱ्या स्पष्ट करा. त्यानंतर 9वा प्रश्न राष्ट्रीय उत्पन्नाच्या प्रकरणावरती आहे. हे प्रकरण चांगला अभ्यासा, कारण याच्यावर खूप वेळा खूप वेळा बोर्डाने 6व्या प्रश्नातच प्रश्न विचारले, म्हणून एक फिक्स क्वेश्चन परत तुम्हाला करण्यासाठी 3 प्रश्न देतोय राष्ट्रीय उत्पन्न ह्या प्रकरणातले. राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय सांगून राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या कोणत्याही 2 पद्धती स्पष्ट करा, किंवा डायरेक्ट नाव सांगितलं जाईल पद्धतीचं तर ती पद्धत स्पष्ट करावी लागते.
आणि तिसरा प्रश्न, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यात येणाऱ्या अडचणी स्पष्ट करा. दोन प्रकारच्या अडचणी आहेत, व्यावहारिक आणि सांख्यिकीय किंवा संकल्पनात्मक अडचणी आहेत. तर तुम्हाला दोघांच्याही अडचणींची पाठ करून ठेवायचं. काही वेळेस एक विचारतील, काही वेळेस दोन्ही विचारतील. आपण रिस्क घ्यायची नाही, आपण प्रश्न करून ठेवायचं. तर हे तीन प्रश्न, याच्यातला एक प्रश्न विचारण्याची 80% शक्यता आहे. आधीचे तीन नियमांपैकी एक आणि इतर राष्ट्रीय उत्पन्नापैकी एक. जर नाहीच आला तर मग इतर प्रश्न आहेत, तर इथं आपण 2-3 प्रश्न एक्स्ट्रा पाहतोय. त्यामध्ये आहे 12 नंबरला आपण घेतला आहे प्रश्न, सार्वजनिक खर्चात वाढ होण्याची कारणे. बाबा हा प्रश्न तो खूप वेळा येऊन गेला, खूप वेळा विचारला गेला, खूप वेळा विचारला गेला. त्यामुळं हा प्रश्न तुम्हाला करणं गरजेचं आहे. मग तुम्ही म्हणा सर खूप वेळा विचारला, आता मी विचारणारच नाही. मग ते असं नाही, ते 6 मार्कात नाही विचारला ना तर तो प्रश्न 4 मार्कात विचारतात, सहमतमध्ये विचारतात. कुठंतरी ह्या प्रश्नावरती तुम्हाला प्रश्न पाहायलाच मिळेल, म्हणून हा प्रश्न व्यवस्थित करा. त्यानंतर सार्वजनिक उत्पन्नाचे स्रोत, सरकारच्या उत्पन्नाचे स्रोत, जे कर उत्पन्न, करेतर उत्पन्न, ते सगळे त्याचे पॉईंट पाठ करा, म्हणजे तुमचा हा प्रश्न होऊन जाईल. त्यानंतर आहे भारतीय रिझर्व्ह बँकेची कार्य. रिझर्व्ह बँक म्हणजे काय आणि रिझर्व्ह बँकेचे कार्य, असाही एक प्रश्न महत्त्वाचा आहे की जो विचारता येऊ शकतो ह्या 6व्या प्रश्नात. बस एवढीच प्रश्न आहे, पण अजून एक थोडीशी जागा आहे, तर मी 15वा प्रश्न टाकतो आणि कंप्लीट करून टाकतो, तुम्हाला याच्या व्यतिरिक्त प्रश्न देत नाही. व्यापारी बँकेची कार्य स्पष्ट करा. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे हे जवळपास 15 प्रश्न तयार झाले. ह्याच्यातले 6 प्रश्नातले 2 प्रश्न यावेत अशी माझी अपेक्षा आहे. जर नाही आले त्या 6 तर त्यासाठी उरलेले मी दिलेले प्रश्न आहेत. हे प्रश्न देण्यापाठीमागचं कारण की 6चा अभ्यास तर होईलच आपला, 6वा प्रश्न तर तुम्हाला सोडवताच येईल, परफेक्ट चांगल्या पद्धतीने सोडवता येईल, 8 दुणे 16 मार्क मिळून देईल. पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इथं प्रश्न नाही याच्यावरती विचारले गेले तर 100% दुसरीकडं कुठंतरी 4 मार्कामध्ये, थोडक्यात उत्तरांमध्ये, सहमतमध्ये त्याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. म्हणजे तुमचा फक्त 16 मार्क नाही तर तुमच्या जवळपास 20-25 मार्काचं काम ह्या प्रश्नांमधून होणार आहे. पाहिजे तर परीक्षा संपल्यावरती मी तुम्हाला दाखवेल की ह्या सगळ्या प्रश्नांवरती किती मार्काचे प्रश्न आले.
माझा अंदाज 20-25चा आहे, पण त्याच्यापेक्षाही जास्त प्रश्न काही वेळेस तुम्हाला याच्यातले मिळू शकतील. तर चला या प्रश्नांची तयारी करा. हां, तुम्हाला जर वाटत असेल की सर हे प्रश्न आहेत पण आमचा अभ्यास झाले नाही, ह्या प्रश्नांची थोडी रिव्हिजन घेता का, तर कमेंटमध्ये सांगा, सर रिव्हिजन घ्या. किंवा ह्या प्रश्नांची तुम्हाला जर PDF हवी असेल तर तशीही कमेंट करा PDF म्हणून. तर मी त्याच्या संदर्भात एक थोडासा विचार करतो की तुम्हाला PDF द्यायच्या कशा, त्यावरती थोडं काम चालू आहे. तर लगेच तुम्हाला रिस्पॉन्स त्याच्यातून PDF देण्यासारखा मला मिळणार नाही, पण मी शोधतोय आणि त्या पर्यायानंतर तुम्हाला सांगितलं जाईल की आत्ता जे जे इम्पॉर्टंट क्वेश्चन मी देतो आहे ते तुम्हाला कुठं मिळतील, ते कसे उपलब्ध होतील. तर त्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ह्या गोष्टी सांगा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला मदत होईल. आणि फक्त हे PDF देऊन उपयोग नाही, मी काय सांगतोय ते ऐकणं फार गरजेचं आहे. त्यासाठी हे व्हिडिओ मदत करतील तुम्हाला. खूप छान मार्क तुम्हाला ह्या परीक्षेत मिळवून दिले जाणार आहेत ह्या चॅनलद्वारे. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांनाही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून परीक्षेच्या काळात तुम्हाला याची मदत होईल. चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.